नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो आपण बघणार आहोत टोमॅटोची आवक किती प्रमाणात आहे, चक्रीचे वाढते रेट किती वाढले आणि आज टॉपचा टोमॅटो किती गेला आणि एक शेतकऱ्यांची ग्रेट भेट झालेली होती, त्यांचा एक अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आज चांगला होणार आहे. तर मित्रांनो आज दहा ऑगस्ट आहे, वार शनिवार, आणि आपण जातोय मार्केटला आणि चेक करूया आज कसं प्रमाणात आवक राहील वगैरे सगळं. तर बघू शकता मित्रांनो, अतिशय कमी आवक आहे. आज पाऊस भुरभुर चालू होता आणि हे हा जो माल दिसतोय तुम्हाला मीडियम साईजचा, हा तीनशे एक्क्याऐंशी रुपये प्रति कॅरेटचा भाव आपण तुम्हाला सांगत आहे. थोडासा अजून वाढवा सांगायचं गेलं मित्रांनो जो मीडियम माल तर चारशे एक चारशे अकरापर्यंतही गेला या साईजचा माल बघू शकता आपण. आणि आपण आपण समोर जातोय मित्रांनो, तर बघू शकता हा चारशे एक रुपयाने गेला मालाची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर हा चक्री देशी टोमॅटो मित्रांनो, आणि हा जर तुम्हाला सांगायला गेला मित्रांनो तो आज चांगले रेट चक्रीला मिळालेले आहे आणि क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. तर साडेचारशे रुपयांनी टॉपचा चक्री गेला. तर मित्रांनो एक शेतकरी होते आपले कोपरगावचे, तर ते आज येऊन भेटले होते. तर शेतकरी मित्रांनो खूप चांगलं वाटलं की शेतकरी कोपरगाववरून आपले व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओ बघून ते रेट चांगले मिळतं पिंपळगावला बघून आलेले होते आणि त्यांनी येऊन भेटले. नेहमी आपल्या व्हिडिओला त्यांची कमेंट असते, तर त्यांचा जो भेटून त्यांचा आनंद झाला मित्रांनो. तर एवढं सांगू इच्छितो की असेच प्रेम देत राहा, व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करत राहा. तर चला आपण परत एकदा जाऊया आपल्या एक चेक करूया टोमॅटोचे रेट. तर हे बघा थोडासा पाऊस उघडला आणि परत आपण आलेलो आहे चेक करायला आणि थोडेसे टॉपची माल किती गेले आपण ते बघणार आहोत मित्रांनो. तर हा बघा चारशे एकवीस चारशे एकतीस हा टॉपचा माल गेलेला आहे चांगल्यापैकी, बघू शकता आपण. अजून आपण माल बघणार आहोत. अशा मालाला मित्रांनो चारशे एकवीस चारशे एकतीस रुपये मिळालेले आहे, जो टॉपचा माल आपल्याला म्हणता येईल. बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचा माल. आणि आज आवक कमी नाही म्हणणार, जास्त नाही म्हणणार, म्हणजे जी आवक आहे तीच होते. माल पाहिजे तसा मार्केटला येत नाही आहे, आवक वाढत नाही आहे ज्या प्रमाणात येते त्या प्रमाणात. आणि असं वाटतं मित्रांनो की पंधरा ऑगस्टपर्यंत मार्केट वाढेल मित्रांनो, ठीक आहे. तर हे बघा परत एकदा चक्री देशीची जो टॉपचा माल आहे मित्रांनो तो सांगायला गेला तर तो साडेचारशेपर्यंतही गेलेला आहे आज. आणि बाकीचा जो दुसरा सेगमेंट आहे हा, तर यांचाच माल तीनशे एक्याऐंशी गेला आणि साहो गेला साडेचारशे रुपये. पण काही जे चांगले माल होते मित्रांनो या टाईपमधले तेही साडेचारशेपर्यंत गेलेले. तर आज चांगलं मार्केट होतं मित्रांनो, मार्केट वाढ वाढेल अजून. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओ बघितले मित्रांनो. तर आणि एकंदरीत आज चांगला व्हिडिओ वाटला, शेतकरी भेटले, मालही कमी आहे, आवक वाढेल अजून, पण रेटही वाढतील असं एक अंदाज शेत व्यापाऱ्यांनी आपल्याला दिलेला आहे. जसं बांगलाचं ते माल समोर गेला, रेट वाढतील असा अंदाज आहे. आणि रेट कमी झाले मित्रांनो, जास्त कमी होणार नाही, टेन्शन घेऊ नका, प्लॉटची काळजी घ्या आणि काही अड अडचण आली तर कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला.